त्या तिघांचा नसून अखंड सांगलीवाडीतल्या प्रत्येक घरातल्या प्रत्येक माणसाचा विजय आहे. आज तीन नगर आम्ही पहिल्यापासून सांगतोय, आम्ही विजय झालो तर आम्ही तिघे नगरसेवक नसणार आहे, तर सांगलीवाडीतला प्रत्येक माणूस हा नगरसेवक असणार आहे. सांगलीवाडीत पाच आणि सहा हजार एवढं लीड कधी इतिहासात झालेलं नाही. हा अखंड सांगलीवाडीतल्या महिलांचा, ज्येष्ठ लोकांचा, यंग पोरांचा विजय आहे. आणि ही इलेक्शन कुठल्याही नेत्याच्या हातात नसून ही इलेक्शन लोकांनी हातात घेतलेली आणि ही इलेक्शन आम्हाला विजय पण दिल्या. लोकांनी आमच्यावर अधिक मतदान देऊन जबाबदारी टाकल्या आणि सांगलीवाडीतल्या लोकांनी जे आमच्यावर उपकार केले त्याची परतफेड आम्ही कामातून करू आणि जो विश्वास लोकांनी आमच्यावर टाकलाय त्याला कुठेही तडा जाऊ देणार नाही. ज्यांनी आम्हाला मतदान केलं नाही ते पण आमच्या सांगलीवाडीचेच नागरिक आहेत. आम्ही त्यांचा कुठेतरी आम्ही त्यांचा कुठेतरी विश्वास जिंकायला कमी पडलो. येणाऱ्या पाच वर्षात आम्ही अखंड राहिलेल्या लोकांचा पण विश्वास जिंकू आणि सांगलीवाडीत जे विष कालवण्याचं भावकी भावकीत जे राजकारण होतं ते सांगलीवाडीनं मोडून काढले आणि गुन्ह्या गोविंदानं सगळेजण राहतात.
सांगलीवाडीतल्या सांगलीवाडीत विकास हेच विजन, प्रत्येक माणसासाठी काम करणं, प्रत्येक माणसाला वेळ देणं हेच आमचं विजन आहे. आणि सांगलीवाडीतल्या कुठल्याही कुठल्याही पंधरा हजार पाचशे नगरसेवक आहे, प्रत्येकाला असं वाटेल हा नगरसेवक आपला आहे, अशा पद्धतीने आम्ही येणाऱ्या पाच वर्षात काम करू.
सर्वांनी आमच्यावर खूप विश्वास दाखवला, आमच्यावर प्रेम दिलं, आम्हाला सर्वांना आशीर्वाद दिला. ते आम्ही नक्की सार्थ करू आणि त्यांच्यासाठी आम्ही त्यां त्यांची सर्व कामे करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
आली म्हणजे आमची जे आमची जे लहान बंधू आहेत अभिजित कोळी, त्यांचे जे त्यांनी जे आठ नऊ वर्ष जी लोकांची सेवा केली वेगळ्या वेगळ्या माध्यमातून, कुणाच्या आरोग्य, कुणाचे देव असेल, कुणा लोकांना म्हाताऱ्या लोकांना अडीअडचणी असतील, अशा प्रत्येक गोष्टीला त्यांनी जे मतदान केलं, लोकांना जे सहकार्य केलं, त्याचं लोकांनी मतात परिवर्तन करून त्यांना विजयी करून दिलेलं आहे. आणि सांगलीवाडी आजपर्यंत आत्तापर्यंत ह्याच्या मागचा जो इतिहास होता तो त्यांनी मोडून काढलेला आहे. हिस्ट्री आणि कोळी, अभिजित कोळीच्या घरातला वनवास संपलेला आहे.